Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या 440 आशा स्वयंसेविका निलंबित करण्यात आल्या आहेत. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी याबाबत आदेश काढले आहेत. संभाजीनगर महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या आशा स्वयंसेविकांनी संप पुकारला होता. दरम्यान आरोग्य विभागाला वेठीस धरू नाही आणि 24 तासात कामगारावर हजर राहण्याच्या नोटिसा आशा सेविकांना देण्यात आल्या होत्या. मात्र या नोटिसाकडे दुर्लक्ष केल्याने आणि कामावर हजर न झाल्याने मनपा आयुक्तांनी तब्बल 440 आशा सेविकांच्या निलंबनाचे आदेश काढले आहेत. त्यामुळे महापालिकेत खळबळ उडाली आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. माझ्यासोबत घातपाताचा प्रकार करण्याचा प्रयत्न झाला असून अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्नही करण्यात आल्याचा संशय असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. नाशिक जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना सालेर किल्ल्यावर हा प्रकार घडला असल्याचा दावा जरांगे यांनी केला आहे. सोबतच आपल्याही जीवाला धोका असू शकतो, पण याला आम्ही घाबरत नाही, तसे अशा घटनांनी भुजबळांप्रमाणे कुठेही वाचा करत नसल्याचं देखील जरांगे म्हणाले. अकोला जिल्ह्यात ऑनर किलिंगची एक धक्कादायक घटना घडली आहे. आपल्या मुलानं दलित मुलीवर प्रेम केल्याच्या कारणावरून वडिलांनीच दुसऱ्या मुलाच्या मदतीने पोटच्या मुलाला संपवलं आहे. ही घटना अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. संदीप गावंडे असं मृत तरुणाचं नाव आहे, तर नागोराव कर्णाजी गावंडे असं मारेकरी बापाचं नाव आहे. छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी आली आहे. त्यांना नाशिक येथील कार्यालयात पत्राद्वारे धमकी देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आपली भूमिका सोडणार नाही, जे व्हायचं ते होईल असं त्यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने काढलेल्या अध्यादेशाला 9 फेब्रुवारीला 15 दिवस पूर्ण झाले. मात्र अद्याप सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणी न झाल्याने आजपासून पुन्हा एकदा मनोज जरांगे आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत सरकारने काढलेल्या अध्यादेशाचा लाभ मराठा समाजाला होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा देखील जरांगे यांनी दिलाय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
अर्धापूर तालुक्यातील माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका 8 वर्षाच्या मुलीवर एका माथेफिरू इसमाने अत्याचार केल्याप्रकरणी अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. खामगाव शहरातील विकसमी चौकातील एका भंगाराच्या दुकानाला डीपीजवळ इलेक्ट्रॉनिक शॉर्ट सर्किट झाल्यामुळे भंगाराच्या दुकानात आज सकाळी मोठी आग लागली. या आगीमध्ये दुकानातील पुस्टे, वायर, प्लास्टिक व इतर साहित्य जळून खाक झाले. नागरिकांनी लगेच आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग मोठी असल्याने नागरिक अपयशी ठरले. पत्रकार निखिल वागळेंच्या गाडीवर हल्ला केल्याप्रकरणी भाजप शहराध्यक्ष धीरज घाटेंसह 43 आंदोलकांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर आता निर्भया बनो या कार्यक्रमाच्या आयोजकांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निखिल वागळे यांच्यावरही गुन्ह्याची नोंद झाली आहे. पुण्यातील राष्ट्रसेवा दलामध्ये निर्भया बनो या कार्यक्रमाच्या ठिकाणी घडलेल्या गदारोळानंतर किमान 200 ते 250 जणांवर गुन्ह्याची नोंद झाली आहे. जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव येथील गोळीबार प्रकरणात गंभीर जखमी झालेले भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांचा मृत्यू झालाय. उपचारादरम्यान महेंद्र मोरे यांनी मध्यरात्री अखेरचा श्वास घेतलाय. सुरुवातीला महेंद्र मोरे यांना चाळीसगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण ते उपचारांना साथ देत नव्हते म्हणून त्यांना नाशिकच्या अशोक हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू असताना प्राणज्योत मावळली आहे. सोलापुरातल्या नई जिंदगी परिसरात फर्निचर दुकानाला आग लागली. आगीचं कारण अस्पष्ट आहे. दुकानाला लागलेल्या आगीमुळे आजूबाजूच्या असलेल्या 4 घरांना देखील आग लागली आहे. आग फर्निचर दुकानातील साहित्य आणि घरातील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.